राजमाता जिजाऊ यांचे वडील म्हणजेच लखोजी राजे जाधव हे निजामाच्या दरबारामध्ये सरदार होते. निजामाच्या दरबारामध्ये बाकीचे जे सरदार होते ते निजामाकडे लखोजी राजे जाधव यांच्या विरोधात कान भरायचे. त्यापैकी एक म्हणजेच हमीद खान. हमीद खानाने अशा प्रकारे कान भरले की म्हणायचे की लखोजी राजे जाधव जे आहेत ते निजामांच्या राज्याच्या विरोधामध्ये काहीतरी काम करत आहेत. ह्या कट रचून रचून निजामाने एक दिवशी त्यांच्या हत्येचा कट रचला. लखोजीराजे जाधव यांना दौलताबादच्या किल्ल्यामध्ये बोलवण्यात आले. लखोजीराजे जाधव त्यांचे दोन मुले म्हणजेच अचलोजी, रघुजी या दोघांना सोबत घेऊन आणि सोबत यशवंत हा भाचा देखील होता, हे चौघे मिळून सुलतानाच्या मुजऱ्यासाठी गेले. सुलतानांना मुजरा केला. त्याबरोबर सुलतानांनी दरबार सोडला आणि निघून गेले. लखोजीराजे जाधव यांचा अपमान झाला. दरबाराला पाठ फिरवली. लखोजीराजेंकडून सुलतानाचा अपमान झाला. याचा बदला घेण्यासाठी दरबारातील सैनिकांनी लखोजीराजे यांच्यावर वार केले आणि त्यांच्या दोन मुलांना आणि भाच्यांना देखील त्या ठिकाणी ठार केले. हा कट रचून लखोजीराजे जाधव यांची हत्या करण्यात आली. पुढे लखोजीराजे जाधव यांचे भाऊ त्यांनी सिंदखेड राजा येथे लखोजीराजे यांची समाधी बांधली.